पुणे लोकसभेसाठी इच्छुकांची जी नावे आहेत, रवींद्र धंगेकर असतील, मोहन जोशी असतील किंवा अरविंद शिंदे असतील, हे इच्छुकांची नावे समोर येत आहेत. परंतु पुणे शहरातील गेल्या 40 वर्षापासून जे काँग्रेसचं काम करतायत ते आबा बागुल, ते जवळजवळ 6 वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले आहेत. त्यांनी काल काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांना एक पत्र लिहिलेलं आहे आणि त्या पत्रात त्यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की पुणेकरांचं जनमत घ्या आणि नंतरच उमेदवार द्या. आणि त्याबरोबर त्यांनी घरचा आहेर देखील दिलेला आहे की दरवेळी पडण्यासाठी पुणे लोकसभा काँग्रेस लढवते का? आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. जनमत घ्या असं तुम्ही म्हणताय, जर जनमत घेतलं तर पुणेकर कोणाला जनमत देतील?
काँग्रेसच्याच उमेदवाराला देतील, जे चांगलं काम करतोय काँग्रेसचं त्याला जनमत देतील.
पण तो उमेदवार कोण आहे नक्की आपल्याला काय वाटतं?
आता ते जनतेच्या मनात काय आहे ते जनमत जेव्हा तिथे येतील, लोक समूह येतो आणि तेव्हा त्या घोषणा देतात, आगे बढो हम तुम्हारे साथ है, तो आगे बढतोय.
आपण जर काँग्रेस काल नाना पटोलेंना जे पत्र लिहिलंय त्यात असा एक उल्लेख केलेला आहे की तेच तेच कलाकार नको, ते कलाकार कोण आहेत ते तेच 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 म्हणताय ते.
आणि आता मी सांगणं ते काय, तुम्ही माझ्या तोंडून काय घ्यायचंय तुम्हाला? जे उभे राहिले त्यांना माहिती आहे, त्यांना कारण त्यांचं माहिती आहे. पण बघा, निवडणुकीमध्ये आम्ही नवीन नवीन उमेदवार देणार हे आमच्या पक्षश्रेष्ठी नेहमी सांगतात. तर आता त्या पक्षश्रेष्ठींनी नवीन उमेदवारीला द्यावी आणि तो जनतेच्या मनातला असावा अशी माझी मागणी होती आणि ती मागणी मी मागणी पक्षाकडं मागितलेलं आहे. घरचा आहेर म्हणजे काय मला कळतच नाही. पहिलं जावायलाच मान द्यायला लागतो, तसं तो जावायला मान देतात. तसं त्या वरिष्ठांना माझं सांगणं होतं की एक चांगला काम करणारा कार्यकर्ता पुण्यात आहे, तो जनतेच्या मनातला आहे, त्याला द्या. तो कोण एक तो जनता सांगेल.
नक्कीच आपण 6 वेळा नगरसेवक राहिलेला आहात, गेल्या 40 वर्षापासून काँग्रेसचं काम करत आहात, आपण इच्छुक आहात का?
मी 20 नावात माझं नाव आहे, आपण वाचलं असेल. मी सुद्धा तीव्र इच्छुक आहे, मी काम करतोय आणि मी मागणी केलेली आहे आणि मागण्याचा अधिकार आहे. मी 6 टर्म निवडून येतोय. पर्वती मतदारसंघ 3 वेळा आमच्या काही चुकांमुळं तो भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात गेला. 3 वेळा काँग्रेसनी तो मतदारसंघ घेतलाच नाही आणि तिथं बॅलेट पेपरवर काँग्रेसचा पंजा आला नाही.
आपण जे नाना पटोलेंना पत्र पाठवलेलं आहे त्याची दखल नाना पटोले घेतील असं वाटतंय?
पक्षश्रेष्ठींना पत्र पाठवलं त्याची दखल घेतातच, सगळ्यांची घेतात, माझीही घेतील.
जर दखल घेतली नाही तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
जर तरवर कुठं पक्ष असतो का? भूमिका जर तरवर नसती. पक्षश्रेष्ठींकडं आम्ही हक्काने पत्र पाठवलंय, ते आम्हाला आदेश देतील, त्या आदेशाचं आम्ही पालन करणार.
वेगळी भूमिका आपण घेणार नाहीत?
नाही नाही, पक्षाने सांगितलेलीच भूमिका घेतोय ना मी आत्ता पण.
माझं पत्र व्हायरल आपण लोक करतात. आता आपण आलात तर मी नसती इंटरव्ह्यू दिली तर तुम्ही म्हणला असतात आबा बागुलांना आम्ही मागितले ते इंटरव्ह्यू द्यायला तयार नाहीत. नाही, असं काही होता कामा नये म्हणून मी परखड सांगतोय. आणि आपल्या माध्यमातूनही पक्षाला विनंती राहील की आपण मला सभा घेण्याची संधी द्यावी, जनतेचा कौल घ्यावा आणि जनतेच्या मनात जर आबा बागुल असतील तर आबा बागुलांना तिकीट द्यावं. आता काय तुमचं समाधान झालं?
या पत्राच्या माध्यमातून आपण काँग्रेस पक्षावर दबाव टाकण्याचा प्रयत्न करताय असं वाटतंय?
पत्रांनी काँग्रेस पक्ष कधी दबला जात नसतो. काँग्रेसची एक परंपरा आहे, काँग्रेसचा एक विचार आहे. काँग्रेस कधी असं कशाला दाबून काही देत नसतो. काँग्रेसची जी काय आहे त्याचाच आम्ही आदर राखून ते पत्र दिले की आता एक एक सीट महत्त्वाचं आहे आणि एक एक सीटवर आमचे राहुलजी गांधी असतील, आमचे खरगे साहेब असतील, आमच्या सोनिया गांधी, प्रियंका गांधी असतील, नाना पटोले असतील, एक एक सीटसाठी आपण वाद घालतोय, भांडतोय, तो घेतोय, पण ते निवडून आणण्यासाठी घेतोय, पडण्यासाठी नाही. मग निवडून आणायचं असेल तर त्या सीटवर चर्चा झाली पाहिजे. थोडा उशीर झाला तिकीट डिक्लेअर करायला फरक नाही पडत, पण ते निवडून येणारं सीट दिलं गेलं पाहिजे, हा माझा विचार आहे. तर खऱ्या अर्थानं काँग्रेस मोठी आहेच, अजून मोठी होईल.
नक्कीच. तर पुणे लोकसभेसाठी निवडून येणारा उमेदवार दिलं पाहिजे असं त्यांचं मत आहे. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.